श्री क्षेत्र अयोध्या या ठिकाणी सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी नागरिकांनी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढली होती.
यावेळी सर्व महिलांनी अंगण रांगोळ्यांनी सुशोभित केले होते. घरावर गुढी उभारून दाराला आंब्यांचे तोरण बांधून प्रभू रामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर तब्बल 3 क्विंटल 10,000 बुंदींच्या लाडूंचे घरोघरी वाटप करण्यात आले. सायंकाळी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा साकारलेल्या शालेय विद्यार्थ्यांची संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रामभक्तांनी दिलेल्या घोषणांनी संपूर्ण आसमंत दणाणून गेला होता. यावेळी मिरवणुकीत मुलींनी लेझिम सादर करून उपस्थितांची मने जिंकली, तर तरुण भक्तांनी मनसोक्त नाचण्याचा आनंद घेतला. महिलांनी देखील पाऊले फुगड्या खेळून मिरवणुकीची शोभा वाढवली. यावेळी सोहळ्यानिमित्त ग्रामस्थांनी घरोघरी लावलेल्या भगव्या ध्वजाने घाटनांद्रा नगरीला जणू अयोध्येचे स्वरूप प्राप्त झाले होते. यावेळी घाटनांद्रा येथून 1992 साली श्रीराम मंदिराच्या कारसेवेसाठी अयोध्येला गेलेल्या कारसेवकांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय शेनफडू पालुतकर, उदय देशपांडे, रत्नाकर भरकर, स्वर्गीय सोनप्पा कोठाळे या कारसेवकांचा शाल आणि श्रीरामाची प्रतिमा देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी श्रीरामचंद्र यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. यावेळी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप मोरे तर आभार रघुनाथ मोरे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता स्तोत्र पठणाने करण्यात आली. यावेळी कार्यक्रमासाठी गावातील महिला भगिनींसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तरुणांनी आत्मबलिदान सारखं कार्य केलेलं आहे, तिथं आत्मबलिदान दिलेलं आहे. 1528 ते 2024 पर्यंत जर पाहिलं 3 लाख लोकांचे बलिदान गेलेले आहे, 3 लाख. या बलिदानाचा परिणाम आपल्यावर काहीच होणार नाही. कुठला धर्म आहे आपला? केवळ गंध लावणे किंवा टिळा आणि माळा गळ्यामध्ये घालणे हा आपला धर्म आहे का? धर्म रक्षती रक्षिता, धर्माचं ज्यानं रक्षण केलं तर त्याचं रक्षण धर्म करतो. धर्माचं पालन प्राणार्पण करून देखील करावं लागतं. आणि ती अस्मिता, ती जागृता आपण प्रत्येक ज्यावेळेला सकाळी उठतो, कुणी भेटला तर राम राम करतो. रामतत्व हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, म्हणून आपण राम राम करतो.
वाटले. हे सर्व आपल्या सर्वांच्या सहकार्यानंच या शक्य झालं.
तसेच हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी परिश्रम घेतले, सर्व तरुणांनी परिश्रम घेतले, सर्व आबा वृद्धांनी परिश्रम घेतले, सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी जे छत्रपती संभाजीनगरमधून उदयराव देशपांडे हे माझे वर्गमित्र आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचे आभार मानतो. आणि रत्नाकरप्पा भरकर असेल, जे आज या जगामध्ये.
नमस्कार, तुमच्या श्रद्धेला नमस्कार, तुमच्या भक्तीला नमस्कार. कारण मी ऐकलं आता की तुम्ही गेल्या 2 दिवसापासून सतत तपश्चर्या करताय, गेल्या 2 दिवसापासून सतत या कार्यामध्ये मग्न आहात. हा सोहळा अख्ख्या जगाच्या पाठीवर मनवला जातोय आजच्या तारखेला. सन्मान्य मित्रांनो, मला याच्यामध्ये हे सांगायचे की औरंगाबाद घाटनांद्रावरनं आम्ही चौघ जण इथनं गेलो होतो. स्वर्गवासी शेणबड वालतकर, सोनाप्पा कोठाळ, माझे मित्र रत्नाकर भरकर आणि मी स्वतः. आम्ही इथून गेल्यानंतर पुढे इलाहाबादपर्यंत आम्ही बरोबर होतो. प्रयागराज ज्याला म्हटलं जातं, संबोधलं जातं. इलाहाबादला ज्यावेळेस आम्ही थांबलो तिथनं ठरले होती तिथी की रेल्वेने प्रवास करायचा आहे इलाहाबाद ते लखनौ पर्यंतचा, आणि ही रेल्वे.
प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.